आणि पहिल्यापासून डिझाईनमध्ये शहरात जवळपास 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे आणि या शहराला प्रवेशद्वारच मेन चुकीचं आहे, म्हणजे येतानाच रॉंग साईडने यावं लागतं. आणि आम्ही त्यावेळेस बी वेळोवेळी कंपनीला IRB असेल, NHI असेल, संबंधित आपले जिल्हाधिकारी असेल, त्यांना त्यावेळेस निवेदन दिलं की आम्हाला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं आहे, सर्व्हिस रोड असणं गरजेचं आहे. तसेच उपळा जुना पारोड म्हणून आहे, उपळ्या सकट जवळपास 10 ते 20 खेडेपाडे त्या शहराला आपल्या अटॅच होते, त्या ठिकाणी पण एक अंडरपास असणं गरजेचं आहे. परंतु कंपनीनं आम्हाला अगोदर आहे म्हणून सांगितलं होता, परंतु मनमानी केली आणि काम उरकत घेतलं आणि आतापर्यंत साहेब त्या ठिकाणी 25 ते 30 लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे, अपघात झालेला आहे. 100च्या वरील लोक साहेब बंदी झालेले आहेत. परंतु IRB असेल, NHI असेल, त्यांना काही लोकांशी घेणं देणं नाही साहेब. त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम केले, ज्या फ्लायओव्हरची लोकांची मागणीच नाही, कारण पलीकडे ती वस्तीच नाही आणि ते फ्लायओव्हर करायचं काम यांचा एवढा 8 तास की रातोरात करायचा. आणि त्या संदर्भात आम्ही जाऊन त्या ठिकाणी अडवणूक केली की बाबा
फ्लायओव्हरचे कोणते पण जे
मागणीच नाही.
सर, तुम्ही आलते ना त्या दिवशी ते ब्रिज जे आपण जे वरचा ओव्हर ब्रिज आहे, जे पादचारी पूल करत आहे.
तुमच्या हातात त्या फुट ओव्हरब्रिजचा विषय जे आहे, अधिकारी स्पॉटला आले नाही तर मग आम्ही आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना 10 वेळेस निवेदन दिले, फोटो काढणार, संबंधित विभागाला टाकणार,
बस बस, तेवढंच असतं, दुसरं काय?
तुम्ही गेले होते त्या दिवशी,
परंतु साहेब तिथं आले.
हो, नाही, पूर्ण अधिकारी
पण या बाजूला नाही
नाही नाही.
बोलवणार गरजेचं आहे तिथं.
सगळे गेले होते
नाही नाही, सुनावणी झाली त्याच्यावरती.
सुनावणी झाली त्यावर.
त्या दिवशी, सर्व लोक गेले होते. हे जे आहे तुमचे समजा डीमार्ट आहे है ना,
हो
येस सर, हां.
ह्याच्या बाजूला जे आहे आमचे पोदार स्कूल आहे ना.
हो, येस हो.
इसका सामने का जो ये वाला आपका जो रोड है एकदम टूटा हुआ जो है ना.
हम्म, हम्म, हम्म.
आता पोदार समोर समोर पासून इकडे तुमच्या आता धाराशिवरून आम्ही येत आहे, इकडे येऊन असं लेफ्ट साईडला रस्त्या आणि ह्याच्यातून रस्त्या मिल जात आहे, असंच आहे ना.
हां, बरोबर आहे. हां हां, बरोबर आहे.
इकडे इकडे पासून ते आहे जे ते तुमचे पक्के रोड आहे.
हां, येस सर, बरोबर. हां हां, बरोबर आहे.
इधर ये मतलब यहाँ से पोदार हाय स्कूलचे जे डावी बाजू तिकडे ते पक्के रोड म्हणजे ते रोड आहे, बरोबर रोड आहे.
हां, बरोबर. हां हां, येस सर, येस. हां हां हां
आणि ते पोदार हायस्कूलची जे लेफ्ट आहे त्या बाजूला पूर्ण ते माती खडी माती
हां हां, तिथंच झालं ॲक्सिडेंट पुढं, या
हा हा, तिथं झालेलं आहे अपघात.
तिथे झाले का
साईडला.
त्यामुळे
हां, या साईडला पुढं कच्च्या
या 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 बाजूला.
तिथं सर्व्हिस रोड नसल्यामुळं त्या मुलाला मेन हायवेला यावं लागलं आणि तिकडून आलेली भरधाव वेगात ट्रक होती, त्याला त्या
रोडला.
उडवून
चिरडून गेला, म्हणजे उडवलंच त्याला, मुलगा जागेवर साहेब एक्सपायर झाला. मग आमचं काय मत आहे की त्या ठिकाणी जर सर्व्हिस रोड असता तर ही दुर्घटना झाली नसती. माझं काय मत आहे साहेब की बाबा सध्या वर्क ऑर्डर आहे त्यांची, काम मंजूर आहे, बजेट आहे त्याला, पण ज्या ज्या ठिकाणी असे ॲक्सिडेंट पॉईंट आहेत तिथे जर ते रस्ते जर केले असते त्यांनी, काय आमचं म्हणणं आहे की साहेब आम्ही ह्याच्या संदर्भात उद्या आम्ही रस्ता रोको करणार आहे त्या ठिकाणी आणि कंपनीने 8 दिवसामध्ये आम्हाला त्या ठिकाणी रस्ता करून द्यावा, जेणेकरून पोद्दार असेल, पोद्दार शाळा आहे, डीमार्ट आहे, मंगल कार्यालय आहेत आणि रेसिडेन्सी आणि पूर्ण शहरात लोक त्या ठिकाणी सर्व्हिस रोड जर असला तर लोकांना मेन रोडला जायची गरज नाही, रॉंग साईडने वाहतूक करायची गरज नाही.
लवकर करावं शाळेमुळं.
पण आपल्या समोर सुनावणीचा विषय निकाल दिलेला
जेणेकरून काल धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक 52 या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत होता, त्याचं अपघाती निधन झालं. मागील 7 वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु NHI company असेल, IRB company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्सच चुकीचं आहे. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक NHI कंपनीची आणि IRBची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला असता. परंतु NHIला काही घेणं देणं नाही, IRBला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुतक नाही त्याचं. आत्तापर्यंत 25 लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. 100च्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करू कसं तरी पुढं नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्वपक्षीय सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी 4 वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठीमागे घेणार नाहीत.